चला तर आज बनवूया एकदम सॉफ्ट, क्रीमी आणि झटपट तयार होणारं mango dessert. अगदी आपल्याला गॅस पेटवायची सुद्धा गरज लागत नाही. चला तर सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इकडे मी 2 हापूस आंबे घेतलेत. आता जेव्हा आपल्याला आंबे वापरायचे असतात तर तेव्हा कमीत कमी अर्धा ते 1 तास ते आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे असतात. आता आंब्यांमध्ये भरपूर प्रमाणात उष्णता असते, तर त्याच्यामुळेच आपल्याला ते कमीत कमी अर्धा ते 1 तास तरी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे असतात. तर हे सुद्धा आंबे मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि नंतरच वापरायला घेतले. आता या आंब्यांचे आपल्याला गर काढून घ्यायचे, तर दोन्हीसुद्धा आंब्यांचा गर मी अशाच पद्धतीने काढून घेतलाय. ज्या पद्धतीने मी त्या आंब्याचा गर काढले ते एकदम सोपी पद्धत आहे. याच्यामुळे अजिबात आपला आंब्याचा गर वाया जात नाही आणि एकदम पटकन सालीपासून वेगळासुद्धा होतो. आता इकडे आपल्याला हा आंब्याचा गर मिक्सरमधून फिरून त्याची मस्त अशी प्युरी तयार करून घ्यायचे. तर याच्यातले एक 2 ते 3 मोठे चमचे एवढे आंब्याचे तुकडे आपल्याला साईडला ठेवायचे आहेत. आता हे आपल्याला नंतर वापरायचे आहेत. आता या भांड्याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरमध्ये फिरून मस्त अशी याची प्युरी तयार करून घ्यायची. तर इकडे आपली मँगो प्युरी तयार झाली. रंग बघू शकता, एकदम मस्त असा रंग आलाय. आता याच्यामध्ये आपल्याला साखर घालायचं आहे. इकडे मी 2 चमचे एवढी साखर घातली. उकळून थंड केलेलं दूध घालायचं आहे, तर अर्धा कप एवढं दूध याच्यामध्ये घातलं आहे. आता हे आपल्याला परत एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आणि याचा मिल्कशेक तयार करून घ्यायचा आहे. तर इकडे बघू शकता आपला मँगो मिल्कशेक तयार झाला आहे, एकदम घट्ट असा तयार झाला आहे आणि रंगसुद्धा बघू शकता, खूप छान असा रंग आला आहे याचा. आता हे आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच्यातले एक 2 ते 3 मोठे चमचे एवढ्या हा मिल्कशेक आपल्याला साईडला काढून ठेवायचा आहे, तर तो आपल्याला डेकोरेशनसाठी नंतर वापरायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अजून अर्धा कप दूध वापरायचं आहे, तर तेच अर्धा कप दूध मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आहे. मिक्सरला एकदा फिरवलं आणि परत आपल्याला ते बोलमध्ये काढून घ्यायचं आहे दूध. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे बघू शकता मस्त असा आपला मँगो मिल्कशेक तयार झाला. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला हे डेझर्ट बनवायचं तर ते भांडं घ्यायचं आहे. आता इकडे एक 4 ते 5 एवढे मी ब्रेडचे स्लाइस घेतलेत, तर हवं असेल तर तुम्ही याचे काटसुद्धा काढून वापरू शकता. तर मी काही इकडे काट त्याचे काढलेले नाहीत. आता हे जे ब्रेडचे स्लाइस आहेत तर ते भांड्यामध्ये व्यवस्थित आपल्याला अरेंज करून घ्यायचे आहेत. जर काही कुठे जागा राहत असेल तर त्याच साईजचे आपल्याला ब्रेड कापून घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित अरेंज होत आहेत का नाही ते बघायचे. आता इकडे आपण तयार केलेला मिल्कशेक आहे तर तो घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अशा पद्धतीने ब्रेडचे स्लाइस बुडवून घ्यायचे. दोन्ही साईडला सुद्धा व्यवस्थित मँगो मिल्कशेक सोक करून घेतला पाहिजे, इतपत हे आपल्याला बुडवून घ्यायचे. तर याच्यामध्ये आपल्याला खूप वेळ ब्रेडचे स्लाइस ठेवायचं नाही, नाहीतर तो खूप मिल्कशेक सोक करून घेतो, मग उचलताना ते तुटतात. तर त्याच्यामुळे अगदी एखादं 2 सेकंद हे ब्रेडचे स्लाइस मिल्कशेकमध्ये घोळून घ्यायचे. तर इकडे मी 3 लेअर लावले त्या ब्रेडच्या. आता वरच्या साईडला सुद्धा थोडीशी जागा राहत होती म्हणून मी तिकडे ब्रेडचे तुकडे अशा पद्धतीने लावून घेतलेत.
आता मी हे मिल्कशेकमध्ये घोळवलेलं नाही, कारण ते आपल्याला परत व्यवस्थित लावता येणार नाही, तुटण्याची शक्यता असते म्हणून. तर ते मी असेच लावून घेतले आणि त्याच्यावर चमच्याने अशा पद्धतीने मिल्कशेक घालून घेतला. तर ते सुद्धा ब्रेडचे स्लाइस जे आहेत तर ते मिल्कशेक व्यवस्थित असे सोक करून घेतील. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि एक 5 ते 6 मिनिटासाठी हे आपण बाजूला ठेवूया. आता तोपर्यंत आपण व्हिप क्रीम व्हिप करून घेऊया. आता इकडे आपल्याला मँगो फ्लेवरची व्हिप क्रीम तयार करून घ्यायचं आहे. तर एका बोलमध्ये इकडे मी अर्धा कप एवढी व्हिप क्रीम काढून घेतली. आता एक 5 ते 6 मिनटं ही क्रीम आपल्याला व्यवस्थित अशी व्हिप करून घ्यायची आहे. जशी केकला लावण्यासाठी आपण क्रीम व्हिप करतो अगदी तशाच पद्धतीची ही क्रीम आपल्याला व्हिप करून घ्यायची आहे. आता इकडे माझ्याकडे जो आपला मिल्कशेक आहे तर तो थोडासा शिल्लक राहिला होता, तर म्हणून मी इकडे तो मिल्कशेक याच्यामध्ये घातला आहे आणि हा मिल्कशेकसुद्धा या क्रीममध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता जर तुमच्याकडे हा मिल्कशेक नसेल राहिला तर तुम्ही एकतर ही क्रीम अशीच प्लेन वापरली तरीसुद्धा चालेल, किंवा मग आंब्याचे तुकडे मिक्सरला फिरवून त्याची प्युरी याच्यामध्ये वापरली तरीसुद्धा चालेल. तर इकडे आपली मँगो फ्लेवरची व्हिप क्रीम तयार झाली. अजून चांगला फ्लेवर येण्यासाठी याच्यामध्ये मी 1 चमचा एवढे आंब्याचे तुकडे घातले आणि ते सुद्धा याच्यामध्ये मी मिक्स करून घेतले. तर इकडे आपली मँगो फ्लेवरची व्हिप क्रीम तयार झाली आणि याच्यामध्ये आपण नॅचरल मँगो फ्लेवर ॲड केला आहे, त्याच्यामुळे एकदम छान लागते चवीला. आता ज्या भांड्यामध्ये आपण ब्रेडचे स्लाइस अरेंज केले होते तर ते भांडं घ्यायचं. आता याच्यावर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आंब्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. आता जे पहिल्यांदा आपण आंब्याचे तुकडे साईडला ठेवले होते तर तेच आंब्याचे तुकडे आपल्याला इकडे वापरायचे आहेत. अशा पद्धतीने सगळीकडे ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे खाताना छान लागतात ते. आता याच्यावर भरपूर असे आपल्याला क्रीम घालून घ्यायचे आणि ही सगळीकडे व्यवस्थित अशी लावून घ्यायचे. सगळीकडे व्यवस्थित ही लागली गेली पाहिजे. तर इकडे आपल्याला क्रीमचा वापर भरपूर करायचा आहे, याच्यामुळेच आपल्या डेझर्टला एकदम असा क्रीमी टेस्ट येते. तर ही व्हिप क्रीम आपल्याला व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आणि वरूनसुद्धा अशी एकसारखी करून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकता मी याला व्यवस्थित अशी क्रीम लावून घेतली. आता याच्यावर आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. जी आपण मँगो प्युरी साईडला ठेवली होती तर तीच आपल्याला इकडे डेकोरेशनसाठी वापरायचं आहे. तर इकडे मी अशा पद्धतीने डेकोरेशन करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स किंवा मग आंब्याच्या कापणी सुद्धा हे डेकोरेट करू शकता. आता ही जी आंब्याची प्युरी आहे तर ते मी अशा पद्धतीने ठेवून घेतली त्याच्यावर आणि टूथपिकच्या मदतीने आपल्याला याच्यावर अशा पद्धतीने डिझाईन करून घ्यायचं आहे. तुम्हाला जे आवडेल ती डिझाईन तुम्ही याच्यावर करू शकता, पण मी अशा पद्धतीने करून घेतली. खूप सोपी डिझाईन आहे, फक्त आपल्याला टूथपिक गोल गोल फिरवायचे आणि ती आपोआप अशी डिझाईन याच्यावर बनली जाते. तर बघू शकता एकदम दिसायला सुद्धा छान दिसते.
आता इकडे मस्त असं आपला mango dessert तयार झाला आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि कमीत कमी 2 तासासाठी हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून हे व्यवस्थित असं सेट होईल. तर 2 तास झालेत, फ्रीजमधून मी हे साईडला काढून घेतलं आहे आणि थंड झाल्यानंतर बघू शकता अजूनच याचा कलर छान असा झाला आहे. तर आता हे आपण कापून घेऊयात. अगदी केक कसा असतो मौसूद तशाच पद्धतीचं याचं टेक्स्चर आलं आहे. तर आता हे आपण काढून प्लेटमध्ये घेऊयात. तर काढताना सुद्धा बघू शकत असाल एकदम इझिली निघतं, अजिबात त्याचा तुकडा वगैरे होत नाहीत, व्यवस्थित असं निघतं. म्हणूनच आपल्याला कमीत कमी 2 तास हे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायची गरज आहे. तर इकडे बघू शकता मस्त असं हे निघालं आहे आणि अजिबात तुटलेलं वगैरे नाही. तर तुम्ही बघू शकता दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतं आणि जेवढं दिसायला सुंदर आहे तेवढंच खायलासुद्धा खूप छान लागतं. आता इकडे तुम्ही बघू शकत असाल हे व्यवस्थित असं सेट झालं आहे आणि याच्या लेअरसुद्धा छान अशा दिसत आहेत. तर जसं केक असतो अगदी त्याच पद्धतीचा mango dessert तयार झालं. एकदम सॉफ्ट आणि क्रीमी हे डेझर्ट तयार झालं. खायला खूप छान लागतं आणि एक वेगळी टेस्ट आहे याची. तर कशी काय वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की अशाच पद्धतीने घरी बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर बाय बाय.